ए बाई, चल हिसाब दे.
हिसाब? कशाचा हिसाब?
जे मी तुला दर महिन्याला वीस हजार देतो ना, त्याचा हिसाब.
तुम्ही आता तुमच्या बायकोला हिसाब मागणार?
याच्यामध्ये काय चूक आहे? मला माहीत तर राहावं ना की पैसे कुठं कुठं यूज व्हायला ते. चल सांग आता.
हम्म दोन हजार कामवालीला दिले आणि चार हजाराचा भाजीपाला घेतला, पाच हजाराचं राशन आणि बाकी काही बिल्स आणि चार पाच हजार माझा खर्च.
तू या पर्सनल खर्चासाठी चार पाच हजार? ना तुला कोण्या पार्टीचा शौक आहे ना तू कुठं शॉपिंगला जातोस, मग एवढे पैसे कुठं खर्च करतोस तू? म्हणजे मला काही प्रॉब्लेम नाही, फक्त विचारालो मी.
विचार करणं बंद करा आणि चला जेवा.
अरे बापो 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 बापो.
अहो कसं पडल्या, उठा सांभाळून.
Later.
हे बघ, अजून खर्च वाढला. तू फरशीवर पाणी का सांडली?
हो, पण याच्यामध्ये माझी काय गलती आहे?
बरं आता सांग, याचा किती खर्च आलाय?
एक रुपया पण आला नाही.
म्हणजे?
मी जे पैसे सेव्ह केले ना, मी त्याचा हेल्थ इन्शुरन्स घेतलाय, कारण मला प्रत्येक वेळी वाटायचं की हेल्थ इमर्जन्सी कधी पण येऊ शकते. आणि बघा, असं कधी काय झालं असेल तर काही बॅकअप पाहिजे की नाही? आता किती कामाला आलं.
अरे मग तुम्हाला विचारली का नाहीस? महाग पडला असेल हा?
अहो काय नाही, चारशे ते पाचशे रुपये महिन्यामध्ये करोडचं कव्हरेज मिळते आणि अशा हेल्थ इमर्जन्सीमध्ये आपली सेव्हिंग पण वाचते आणि कोणाला पैसे मागायची पण गरज नाही.
अरे वा, तू एवढी कधीपासून हुशार झालीस?
ते तर मी लहानपणापासूनच आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का, याच्यामध्ये मॅटर्निटी बेनिफिट्स पण मिळत आहे. सहा महिन्याच्या प्रेग्नन्सीमध्ये पण इन्शुरन्स घेऊ शकता आणि तीन महिन्याच्या नंतर क्लेम पॉसिबल आहे आणि पन्नास हजाराचा फिक्स बेनिफिट डिलिव्हरीसाठी मिळत आहे.
हा, बरोबर आहे.
तुमच्या माहितीसाठी मी बायोमध्ये एक लिंक दिली आहे, तिथे तुम्ही एकाच ठिकाणी सर्व विश्वसनीय विमा भागीदारांची तुलना करू शकता आणि पंचवीस टक्क्यापर्यंत सूट आणि तीस मिनिटाचा क्लेम सपोर्टसह सर्वोत्तम आरोग्य विमा निवडू शकता. लिंक चेक करा.